नमस्कार, मी मंदा, मंदाच्या रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बऱ्याच दिवसांनी भेटलेलो आहे मोठ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी दाखवणार आहे मटकीची भाजी जी वाफेवर होते. आता सर्वात आधी मी बघा ही कढई ठेवते. कढई आमची खराब आहे, काळी आहे, नावं ठेवू नका. गॅस पेटवून घेतला. आता कढईमध्ये तेल टाकून घेते. कढई बघा किती सुंदर आहे, तरी पण नावं ठेवायची नाही. महत्वाचं काय, व्हिडिओ बघा, वेळात वेळ काढतोय, व्हिडिओ दाखवते, सबस्क्राईब करा. बघा आपली ही एवढी मटकी आहे. आता ही फक्त वाफेवर करणार आहे, त्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता बघा ते कढई छान तापलेली आहे. काळी कढई आहे, खराब कढई आहे, पण जशी आहे ती आमची आहे. मी करून दाखवते, बघायचं काम करा तुम्ही आणि प्लीज सबस्क्राईब करा बरं का. आता आता आपली बघा ही मटकी छान भिजलेली आहे, मोड आलेला आहे. याच्या हिशोबाने मी इथे तीन मोठे कांदे कापून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या त्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, ह्या बघा अशा. आणि एकच टोमॅटो आपण उभा कापून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता, नंतर मसाले तुम्हाला टाकताना दाखवेल. आता बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण कांदा घालून घ्यायचा. आता कांदा छान आपला चॉकलेटी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे थोडासा नरम पडेपर्यंत भाजायचा. आता बघा कांदा छान नरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे हा कढीपत्ता. सगळं काही ताटावरच घेतलेलं आहे कापून, काही सजावट वगैरे केलेली नाही. टिफिन सर्व्हिस मध्ये जेवण चालतं आमचं, त्याच्यामुळे जरा समजून घ्या, समजून घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. तर बघा मसाल्यांमध्ये पहिल्यांदा मी हळद टाकते, थोडीशी हळद घ्यायची, ती लगेच हे करून घ्यायची. बघा इकडे ताईंनी मटकी धुवून दिलेली आहे, माझं काम हलकं. आता हे बघा धन्याची पावडर, इथे दोन चमचे धन्याची पावडर टाकते. आपल्याला जास्त काही मसाले टाकायचे नाही, मोजकेच मसाले टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आता लगेच हिरवी मिरचीचं प्रमाण आपल्याला इथे जास्त आहे म्हणून आपण इथे एकच चमचा लाल मिरची पावडर टाकली. आता बघा थोडासा गरम मसाला, एवढे मसाले टाकले की बघा किती छान आता भाजून घेतलेला आहे. आता आता मसाले कांदे वगैरे छान भाजून झालेले आहेत. आता ही मटकी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता सगळे मसाले घालून छान भाजून घेतलेलं आहे. मटकी पण टाकली, तिला पण उलटी पालटी करून घ्यायची, छान अशी भाजून घ्यायची. मग आता शेवटी आपण त्याच्यामध्ये आता हे एवढ्या मिरच्या, अशी या मिरच्या उभ्या कापलेल्या या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर आता हे उभे कापलेले टोमॅटोही कापून घ्यायचं. म्हणजे कसं माहितीये का, टोमॅटोच्या पानाने वाफेवरच आपण ही मटकी करणार, ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता बघा एवढं सर्व घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं. याच्यामध्ये एक थेंबही पाण्याचा घातलेला नाही मी, फक्त तेल वाफेवरती. तर बघा चवीनुसार हे मीठ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी, ते नंतर घालणार. पहिल्यांदा ह्याला मीठ घातल्याच्या नंतर ह्याला आपण पुन्हा हलवून घ्यायचं. इतकी सुंदर अशी झणझणीत Vafevarchi Matki होते ना, ज्वारीच्या भाकरीबरोबर तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आता ही हलवून घेतलेली आहे भाजी. आता ह्याला फक्त पाचच मिनिटं ह्याला झाकण लावायचं आणि गॅस एकदम स्लो करायचा. म्हणजे ही आतल्यात कशी वाफेवरच ही भाजी आपल्या स्वतःच्याच पाण्याने बघा शिजून घेते. झाकण काढते. हे बघा पाच ते सात मिनिटं ही वाफेवरच भाजी शिजून होते. आता बघा हे टोमॅटो पण नरम झालेले आहे. मिरच्यांचा कलर असाच ठेवायचा हिरवी, म्हणजे कसं आपलं वाढताना वाढून घेतलं की कोणी पाहुणे वगैरे आले किंवा असं कोणी छान असं ताट सजवणारे असेल तर त्यांना वाढून देताना खूप छान वाटतं बघा हिरवी मिरची. नंतर ही हिरवी मिरचीचा थोडासा कलर वेगळा होतो, मग आता ही अशीच ठेवायची. बघा टोमॅटो ही झाले थोडेसे नरम आणि मटकी छान झालेली आहे वाफवून. आता बघा मटकी वाफून झालेली आहे. आता शेवटला आपण ह्याच्यावरती ही खूप सारी कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर घातली की फक्त तिला आपण खालीवर खालीवर करून घ्यायचा आणि नंतर झाकून ठेवायचं. आता बघा किती छान झाली ही आपली Vafevarchi Matkiची भाजी. ज्वारीच्या भाकरी बरोबर किंवा तांदळाच्या भाकरी बरोबर इतकी भारी लागते, खूप छान. आमच्या टिफिन सर्व्हिसमध्ये ही डेली भाजी असते बरं का, सकाळ संध्याकाळ. आता गॅस बंद करते आपली भाजी झाल्यामुळे. बरं आता ही मटकीची भाजी बघा तयार आहे, करून झालेली आहे. आता झाकण लावल्यावरती आणखी ही मटकीची भाजी वाफेवरती आणखी थोडीशी छान होणार. छान होणार म्हणजे सर्व समजून सांगत नाही, समजून घ्या. झाकण लावलं आतमध्ये आणखीन ती वाफलणार, त्याच्यामुळे खूप छान लागते ही भाजी. एकदा करून खावा.
बरं, आता मटकीची भाजी तयार आहे खायला. आता करून घ्या आणि खाऊन घ्या. बरं, कसा वाटला माझा व्हिडिओ आजचा? बऱ्याच दिवसातून केलेला आहे, दिवसातून नाही म्हणजे बऱ्याच महिन्यातून मी हा व्हिडिओ केलेला आहे, वेळ नसल्यामुळे. तरी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ आज केलेला आहे. का माहितीये का? कारण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. कमी वेळामध्ये तुमच्यासाठी मी एवढी भाज्या करून दाखवते, तुमच्यासाठी वेळ काढते, मग तुम्ही पण मला सपोर्ट करा. बरं, आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरं का माऊली, जाऊ नका सबस्क्राईब केल्याशिवाय. तोपर्यंत नमस्कार.
That I don't wanna play, so don't say you need me when I walk away. So many words.